अनिकेत पाटील आणि नाना गरुड तरडोली हे आजच्या मैदानाचे निकाली पंच असणार आहे. चला गाड्या वळवा. गड क्रमांक एक वळवायचा आणि परदेशी गाड्या सोडायच्या आहेत, गती घ्यायची.
वळला एक वळला.
सुटला.
गाडी क्रमांक या मैदानातील सुटला. भव्य आणि दिव्य असं सासवडकरांचं गणेश जयंती उत्सवानिमित्त आयोजित केलेला भव्य आणि दिव्य असं मैदान आणि याच मैदानातील गाडी क्रमांक एक पळतोय. एक मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. दोन गाड्यामध्ये कोण होतोय पहिल्या गटामध्ये सेमी साडी पात्र. अतिशय सुंदर आणि सनी ड्रायव्हरचं निर्वाद वर्चस्व. गाड्या सोडाय गेलेले बाहेर नाही या. अय पळत येणार बाहेर नाही या. राखीव तासाचा वापर करा आणि पंच निकाल घ्या. निकाली पंच निकाल घ्या आत्ताचा.